जळगाव विमानतळाच्या सुरक्षितता व क्षमतेत वाढ करण्यासाठी Cat 1 instrument landing system ILS, आधुनिक हवामान निरीक्षण यंत्रणा तसेच धावपट्टीचा 5600 फुटांवरून 10,000 फुटांपर्यंत विस्तार करणे अत्यावश्यक असल्याची मागणी Civil Aviation Committee Chhatrapati Sambhajinagar Tourism Development फाउंडेशनचे अध्यक्ष सुनीत कोठारी यांनी केली आहे. सध्या जळगाव विमानतळावर आधुनिक नेव्हिगेशन व हवामान निरीक्षण सुविधा मर्यादित असल्याने प्रतिकूल हवामानात विमान वाहतुकीवर परिणाम होतो. Cat 1 ILS प्रणाली बसवल्यास कमी दृश्यमानतेच्या परिस्थितीतही विमानाचे सुरक्षित उतरणे शक्य होणार आहे. यामुळे उड्डाण सुरक्षेत लक्षणीय वाढ होईल. विमान उतरवताना अपघाताची शक्यताही यामुळे कमी होण्यास मदत होणार आहे. जळगाव विमानतळावर 3 बँड डॉपलर वेदर रडार बसवण्याची गरज व्यक्त होत आहे. या रडारची कार्यक्षमता 100 ते 250 किलोमीटरपर्यंत असून याचा फायदा केवळ वैमानिकच नव्हे तर खानदेशातील शेतकऱ्यांना देखील होणार आहे. अतिवृष्टी, वीज पडणे, गारपीट, चक्रीवारे यासारख्या हवामान आपत्तीचे वेळेवर इशारे SMS, radio, दूरदर्शनद्वारे मिळू शकतील. केळी व इतर कृषी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले खानदेश विभागासाठी ही सुविधा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या संदर्भातली माहिती 29 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता जळगाव विमानतळ प्रशासनाकडून माध्यमांना प्राप्त झाली आहे.